प्रश्न तुमचे उत्तर आमचे यवला शहरातील मुस्लिम बांधवांनी ईदचा सण मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला या निमित्तानं हजारो मुस्लिम बांधव ईद उल फितरची नमाज अदा करण्यासाठी लक्कडकोट ईदगाह मैदानावर हजारोंच्या संख्येने हजर होते यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी माजी मंत्री छगन भुजबळ माजी आमदार नरेंद्र दराडे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे सामाजिक कार्यकर्ते दीपक पाटोदकर माजी नगरसेवक संकेत शिंदे दत्तानिकम मकरंद सोनवणे आदी उपस्थित होते शहर काजी सलीमोद्दीन मिजबाही यांनी नमाज पठण करून देशामध्ये शांतता आणि आपसातील भाईचारासाठी दुवा पठण केली येवला नगरपालिकेच्या वतीनं प्राथमिक सुविधा करण्यात आली तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता न्यूज लोकतंत्र एटीन साठी हुसेन शेख येवला रमजानचा महिना संपला आणि आज ईद ए मिलादच्या हिशोबाने सर्व जी सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी या ईदगाह मैदानावर एकमेकांना शुभेच्छा देण्याकरिता जमलेत मी देखील या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांना ईदीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि कालच पाडवा देखील झाला हिंदूंचा मोठा सण मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे का या भारतामध्ये या महाराष्ट्रामध्ये मा या आपल्या गावामध्ये एकमेकांबरोबर राहणारे आपण सर्व गुन्ह्या गोविंदाने आणि एकमेकाच्या सोबत राहत असताना एकमेकाशी प्रेमाने राहिले पाहिजे या देशाची अखंडता एकता ही एक टिकावी याच्याचकरता खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी प्रभूचरणी प्रार्थना करेन आणि या निमित्ताने ईदच्या निमित्ताने हल्लाला देखील या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो का ही सर्व शांतता हे एकमेकाचा भाईचारा हा अबाधित राहू दे एवढीच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना ईदीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो मैं जो है मदत तरफ, तरफ से जो है, एक ही मबारकबादेत